Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
योग हा ध्यान आणि व्यायामापुरता मर्यादित नसून अध्यात्माच्या सर्व प्रकारच्या शक्यतांची ओळख करून देणारे अत्यंत प्राचीन असे शास्त्र आहे. भारताला याचा अत्यंत समृद्ध वारसा लाभला आहे. योगाच्या परंपरेचे संवर्धन आणि जतन केले पाहिजे. योगाला आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवले पाहिजे, असे आवाहन ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आज केले. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. दरम्यान सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो, सोलापूर जिल्हा व पोलीस प्रशासन आणि योग समन्वय समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी बोलत होते. यावेळी विचारपीठावर अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आसिफ मुलाणी, मुख्याध्यापिका दीपा पाठक, उपमुख्याध्यापक मोती बने, तालुका क्रीडा अधिकारी सुप्रिया गाढवे, योग दिवस समन्वय समितीचे सदस्य मनमोहन भुतडा, रोहिणी उपळाईकर, नंदकुमार जितापुरे, अशोक गरड, रघुनंदन भुतडा, DP Chibdshetti, Sangeeta Jadhav, सेवानिवृत्त अधिकारी सतीश घोडके, कार्यालय सहाय्यक हन्नुरे उपस्थित होते. योग ही केवळ आसनांची मालिका नव्हे, तर शरीर, मन आणि आत्मा यांचं एकत्रित स्वरूप आहे. योग दिन म्हणजे आपल्या जीवनशैलीकडे नव्याने पाहण्याची, अंतर्मुख होण्याची आणि आपणास लाभलेल्या अनमोल परंपरेचा सन्मान करण्याची संधी असल्याचे प्रतिपादन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांनी व्यक्त केले. यावेळी नृत्य निरंजन भरतनाट्यम डान्स अकॅडमीच्या शिक्षिका जान्हवी दुदगीकर, वृद्धी कोठारी, नंदिनी बागडे, प्राप्ती गुजर, सौम्या बाकडे, श्रद्धा तोडमे, श्रुती भिंगे, पद्मश्री कोळी, अक्षरा वाघमोडे, साक्षी कुलकर्णी, श्रुती माने यांनी नृत्ययोगाच्या माध्यमातून अतिशय अवघड अशी योगासने करून उपस्थितांची मने जिंकली. विवेकानंद केंद्राच्या वतीनेही ध्यानधारणा करण्यात आली. कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी सकाळी 6पासूनच उपस्थितांनी गर्दी केली होती. यावेळी पोलीस प्रशिक्षण केंद्राचे ओमाजी सातपुते, आनंद पेद्याला, प्रवीण शिवशरण, युवराज राठोड, तानाजी शिंदे, राज्य राखीव पोलीस दल 10चे पोलीस उपनिरीक्षक RD Pawar, जिल्हा होमगार्ड कार्यालय, NCC battalion 9, Bharat scout गाईडचे श्रीधर मोरे, अनुसया सिरसाट, योग सेवा मंडळ, योग साधना मंडळ, विवेकानंद केंद्र, गीता परिवार, सर्वोदय योग मंडळ, योग प्रभा मंडळ, काडादी हायस्कूल, शिवाजी प्रशाला, नेताजी सुभाषचंद्र प्रशाला, सिद्धेश्वर कन्या प्रशाला आणि हरिभाई देवकरण प्रशालेचे विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.